नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जसं तुम्ही जर पीक कर्ज घेतलेलं असेल तर त्या संबंधित एक जी आर आलेला आहे. त्यावरचं जे व्याज असणार आहेत मित्रांनो ते माफ झालेलं आहे किंवा ते माफ होणार आहे. तर त्या संबंधितच हा जी आर आहे. आपण जी आर सविस्तर बघणार आहोत. बघा, सन चोवीस पंचवीस मधील अर्थसंकल्पीय तरतुदीचे वितरण करण्याबाबत डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. तर मित्रांनो, या व्याज सवलत योजनेअंतर्गत कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, यामध्ये कोणकोणत्या बँका असणार आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या जी आरच्या माध्यमातून बघणार आहोत. या ठिकाणी तुम्ही प्रस्तावना बघू शकता. राज्यातील शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थामार्फत व्याज दरात वसुलीशी निगडीत प्रोत्साहनात्मक सवलत देण्याचा निर्णय शासनाने दिनांक चोवीस अकरा अठ्ठ्याऐंशीच्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. त्यानुसार दिनांक दोन अकरा एक्क्याण्णवच्या शासन निर्णयानुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना दिनांक एक चार नव्वद पासून पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना लागू करण्यात आली आहे. मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट अशी महत्त्वाची आहे की आपल्याला सहा ते सात टक्के व्याज दराने हे कर्ज मिळत असतं. तर त्यामध्ये आता दोन योजना त्यांनी एकत्र केल्यामुळं ह्या दोन्ही योजनाचे जे पैसे आहे, जे व्याज आहे ते तीन तीन टक्के असे सहा टक्के माफ होणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना जे पैसे मिळणार आहेत, जे कर्ज मिळणार आहेत ते शून्य टक्के व्याज दराने मिळणार आहेत. ठीक आहे. शासनाने दिनांक अकरा सहा एकवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये रुपये तीन लाख मर्यादेपर्यंत अल्पमुदत पीक कर्ज घेऊन त्याची मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना तीन टक्के व्याज सवलतीचा लाभ देण्यात येत आहे. त्यानुसार राज्य शासनाची तीन टक्के व्याज सवलत आणि केंद्र शासनाची तीन टक्के व्याज सवलत अशी विचारात घेऊन सदर कर्ज शेतकऱ्यांना शून्य टक्के दराने उपलब्ध झालेले आहेत. मित्रांनो, तुमच्या या ठिकाणी लक्षात आलं असेल, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांचं तीन तीन टक्के मिळून तुम्हाला सहा टक्क्याचं या ठिकाणी बेनिफिट मिळतं. त्यामुळे तुम्हाला मित्रांनो जे कर्ज मिळते ते अत्यंत म्हणजेच शून्य टक्के दराने हे कर्ज मिळते. यासाठी सरकारने तीनशे कोटीचा जो अर्थसहाय्य आहे ते मंजूर केलेलं आहे. तुम्ही या जी आरच्या माध्यमातून बघू शकता. तुम्हाला जर हा जी आर पूर्ण वाचायचा असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो पीक कर्जावरील व्याजाच्या सवलती संदर्भात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.